आमच्यातल्या किरकोळ वादापेक्षा महाराष्ट्र हा खूप मोठा आहे असं राज ठाकरेंनी एका मुलाखतीमध्ये विधान केलं आणि लगोलग उद्धव ठाकरे यांनी आमच्यामध्ये तसे किरकोळ वाद नव्हतेच, पण मी सगळे सोडून द्यायला तयार आहे जरी नसतील तरीही. इथून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीचा संवाद चालू झाला. तो आता उद्धव ठाकरे म्हणाले की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे तेच होईल, मी आता संकेत नाही तर थेट बातमी देणार आहे. यावर राज ठाकरे यांनी सुद्धा आज गुगली टाकली आहे. एका पत्रकाराला जवळ बोलावून घेतलं आणि त्याला म्हणाले की मी मातोश्रीवर चाललोय. म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या चर्चा महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी आहेत आज. जर खरोखरी दोघांची राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती जर झाली तर महाराष्ट्राच्या समाजकारणावर म्हणजे सामाजिक त्या युतीचा सामाजिक परिणाम काय होणार आहे, या दोघांच्या युतीचा राजकीय काय परिणाम होऊ शकतो आणि या दोघांची खरोखर युती होणार आहे का? जर होणार असेल तर एवढा वेळ का बरं घेतला जातोय, याविषयी आपण सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची खरोखर जर युती झाली ना तर सामाजिक परिणाम हा सगळ्यात मोठा होणार आहे. तो म्हणजे आज महाराष्ट्रातला प्रत्येक समाज म्हणजे प्रत्येक जात गटवार विभागली आहे. महाराष्ट्र धर्माच्या नावाखाली ती एक होऊ शकते. म्हणजे जे जातीपातीचं राजकारण महाराष्ट्रात सुरू झालंय ना, त्याला एकमेव महाराष्ट्रामध्ये पक्ष न्याय देऊ शकतो किंवा ती विचारधारा न्याय देऊ शकते, ती म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची. आणि त्याच विचारधारेनं गोरगरीब बघितला नाही, टपरीवाला बघितला नाही, रिक्षावाला बघितला नाही, त्याची जात बघितली नाही, त्याला राजकारणात आणून उभं केलं नाही, त्याला घडवलं, त्याला प्रस्थापित सुद्धा केलं. ती विचारधारा म्हणजे केवळ बाळासाहेब ठाकरेंची विचारधारा होती. आणि ती विचारधारा जर पुन्हा नव्यानं जर महाराष्ट्रात जिवंत झाली आणि चांगली वाढली तर मग मात्र महाराष्ट्रामध्ये जे काही जातीचे ठेकेदार झालेले लोक आहेत आणि त्याच्यावर राजकारण करतायत, तर हे सामाजिक गटामध्ये विभागलेला जो समाज आहे, म्हणजे जातींमध्ये विभागलेला जो समाज आहे, तो महाराष्ट्र धर्माच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि हिंदुत्वाच्या विचारधारेखाली पुन्हा नव्यानं एकत्र येऊ शकतो, एका छत्राखाली येऊ शकतो. हा सर्वात मोठा सामाजिक परिणाम.
आणि राजकीय परिणाम जर म्हणाल ना तर राजकीय पक्ष आता युत्या आघाड्या म्हणजे विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष हे दोघं मिळून जर सत्तेमध्ये येत असतील तर मग राजकारणाची अधोगती यापेक्षा वेगळी काय असू शकते? म्हणजे जर विरोधक आणि सत्ताधारी एका ताटात बसून सत्तेचा आनंद उपभोगणार असतील तर मग कुठं नेऊन ठेवलाय हा महाराष्ट्र? आणि जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र जर आले तर या युत्या आणि या आघाड्या ज्या आहेत ना यांची पुन्हा नंतर नव्यानं पुनर्बांधणी करावी लागणार आहे, पुन्हा विचारधारेकडे वळावं लागणार आहे प्रत्येक पक्षाला. म्हणजे केवळ सत्तेवर डोळा ठेवून जी लोक राजकारण करतायत ना त्यांना महाराष्ट्रामध्ये नाकारलं जाण्याचा धोका सुद्धा उत्पन्न होणार आहे. म्हणजे राजकीय इथली जी व्यवस्था आहे पक्षीय ती सुद्धा नव्यानं पुन्हा म्हणजे बांधणी करावी लागणार आहे आणि पुन्हा त्याची घडी ही आताची घडी तात्काळ विस्कटली जाऊ शकते आणि पुन्हा नव्यानं महाराष्ट्रामध्ये एक नवीन राजकीय बांधणी म्हणजे नवीन घडी व्यवस्था, नवीन विचार वैचारिक आघाड्या, नवीन युत्या किंवा आघाड्या होऊ शकतात. हा राजकीय परिणाम होणार आहे. बरं, पण इतकं होणार आहे, पण ही युती होण्यासाठी एवढा वेळ का बरं लागतोय? आपल्याला सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. प्रत्येक पत्रकार जरी गेला, राज ठाकरेंकडे जाऊ द्या, उद्धव ठाकरेंकडे जाऊ द्या, त्याच्या मनात एवढाच प्रश्न असतो. त्यांच्या नेत्यांकडे जाऊ द्या, युती कधी होणार आहे आणि मग काय अडचण काय आणि का बरे वेळ लागतोय, हेच प्रश्न विचारले जातात. पण वेळ का लागतोय? तर वेळ यासाठी लागतोय की ही युती लोकांनी घडवलेली युती आहे. लोक खालच्या पातळीवरची कार्यकर्ते एक झाली आहेत. आम्हाला राजकीय गरज म्हणून आम्ही एक झालेलो नाही आहोत. ही खरी महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची गरज आहे आणि म्हणून मराठी माणसानं आम्हाला एका जागेवर आणलंय. हे यातनं घडावं आणि तशी शक्यता आता दिसू लागली आहे, तसे संकेत दिसू लागले आहेत की राज ठाकरेंचे मनसैनिक, उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक एकत्रितरित्या येऊन एकत्रित घोषणा देऊन रस्त्यावर उतरू लागले आहेत. म्हणजे मराठी माणसाची गरज म्हणून या दोघांनी एक यावं यासाठी हा वेळ घेतला जातोय. आणि या वेळ घेण्याच्या पाठीमागं आणखी एक कारण म्हणजे की आता राज ठाकरेंवर आणि उद्धव ठाकरेंवर विरोधकांना टीका करण्याची संधी मिळणार नाही. आता जर भाजपा म्हणाली राज ठाकरे यांची ताकद आम्हाला माहिती आहे शून्य, ते बोलून गेलेत आता, परंतु राज ठाकरेंनी जर तोंड उघडलं तर मग मात्र की हे नितेश राणे आज तर काय म्हणाले, आम्हाला घाम फुटला, एकाचे आमदार 0, एकाचे 20, आमचे 132, आणि काय ती प्रचंड मोठी ताकद आहे, आमच्या त्या जिल्हाध्यक्षांना घाम फुटलाय, भाजपाला घाम फुटलाय, आता आमचं कसं होईल. ही जी खिल्ली उडवली ना, त्याला त्यांच्या त्या विचाराप्रमाणे त्यांची जी खिल्ली त्यांनी उडवण्याचा प्रयत्न केलाय ना, तर त्यांना हा प्रश्न राज ठाकरे विचारतील तर मग काय होईल? अरे जर एवढीच शून्य ताकद आहे तर राज ठाकरेंच्या उमऱ्याला साली सुद्धा ठेवल्या नाहीत. ते आशिष शेलारांपासून तर ते भाजपचे सर्वात मोठे नेते महाराष्ट्रातले देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा त्या राज ठाकरेंचे उमरे झिजवलेच ना. ताकद शून्य तर उमरे का झिजवले? म्हणजे यापुढे या भाजपची आणि राज ठाकरेंवर टीका करणाऱ्यांची सुद्धा कोंडी होणार आहे. आणि ही युती होणार आहे का? तर होय, नक्कीच होणार आहे. परंतु ही युती घडवण्यासाठी जी सामाजिक चळवळ जर उभी राहिली आणि सामाजिक चळवळीमधनं जी लोक मागणी करतील त्यांचं मतदानामध्ये रूपांतरण होणार आहे. म्हणजे थंड करून घ्या ना, कारण जर लोकांकडून जर ही मागणी येत असेल आणि त्याला नकार जर देणार असो आपण तर ते आपल्याच्याने होणार नाही, असं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे उद्या कदाचित आपल्याला बोललेले दिसू शकतात. म्हणून राज आणि उद्धव ठाकरे यांची युती जर झाली तर सर्वात मोठा राजकीय परिणाम आणखीन एक होणार आहे, तो म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं अस्तित्व मुळात ज्या विचारधारेवर आहे तेच संपणार आहे. म्हणजे मराठी माणसाची भूमिकाही संपणार आहे आणि बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराची जी काही ते दावा करतात त्या विचारधारेवर चालण्याचा, त्यातली सुद्धा हवा निघणार आहे. आणि भाजपच्या हिंदुत्वाचा जो पोकळ मोठा फुगलेला बलून आहे ना, फुगाय ना, त्याला सुद्धा अलगद टाचणी लागणार आहे. म्हणून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणारच आहेत, कारण ते तसे संकेत देत आहेत दोघंही, पण ते आता दोघंही सध्या आनंद घेत आहेत, कारण विना खर्चा आणि फुल चर्चा जर त्यांची होत असेल तर त्यांनी का बरे एकदा लगेच भेट जर झाली तर लगेच उद्यापासून बातम्या बंद होतील ना, चर्चा बंद होईल. आणि या लोकांच्या मनामध्ये जे राजकीय भाजपच्या एकनाथ शिंदेच्या, आता तर शरद पवारांच्या मनात सुद्धा राज ठाकरे लोक ऐकायला येतात पण मतदान करत नाहीत इथपर्यंत म्हणायची वेळ आली आहे. म्हणजे कुठेतरी भय आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती जर झाली तर सामाजिक, राजकीय आणि संपूर्ण पक्षीय उलथापालथ घडल्याशिवाय राहणार नाही, हे असं दिसतंय चित्र, एकंदरीतरित्या असं चित्र आहे. मित्रांनो, हे विश्लेषण आपल्याला कसं वाटलं आणि जर खरोखर आवडलं तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.